खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर बॅकफूटवर कसे गेले आणि धैर्यशील मोहिते पाटील यांचा कॉन्फिडन्स हा कसा वाढत गेला हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. मोहिते पाटील कुटुंबाने घरातील खासदारकी ही भाजपामध्ये प्रवेश करून रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना बहाल केली होती. तसेच पक्षासाठी त्यांनी खासदारकीचा हक्क देखील सोडला आणि त्याची धमक त्यांनी दाखवून दिली. जाहीर सभेमध्ये सांगितल्याप्रमाणे त्यांनी एक लाखाचे मताचे मताधिक्य हे मोहिते पाटील यांनी निंबाळकर यांना देऊन खासदार देखील केले. त्यानंतर दोन ते तीन वर्षातच खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि मोहिते पाटील यांच्यात मतभेद हे प्रचंड प्रमाणावर वाढले आणि त्यानंतर सुरू झाले माढा लोकसभेच्या उमेदवारीवरून दावे आणि प्रतिदावे. खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी पिण्याच्या पाण्याच्या अनेक योजना या मार्गी लावल्या आहेत. तसेच रस्ते आणि रेल्वे देखील या मतदारसंघात त्यांनी सुरू केल्या. तरी देखील रणजितसिंह नाईक निंबाळकर हे बॅकफूटवर कसे पडले आणि धैर्यशील मोहिते पाटील यांचा कॉन्फिडन्स हा कसा वाढत गेला हे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी सूरज आणि आपण पाहताय Sahyadri News Network. माढा लोकसभा मतदारसंघाची सुरुवात आपण करमाळा विधानसभा मतदारसंघाच्या आकडेवारीपासून सुरू करणार आहोत. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत संजय मामा शिंदे आणि रणजितसिंह नाईक निंबाळकर या दोघांमध्ये लढत झाली होती. या निवडणुकीमध्ये संजय मामा शिंदे यांना एक लाख एक हजार नऊशे बत्तीस एवढी मते मिळाली होती, तर रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना एकाहत्तर हजार एकाहत्तर हजार पाचशे तीन एवढी मते मिळाली होती. संजय मामा शिंदे यांना तीस हजार चारशे एकोणतीस मताचे मताधिक्य हे मिळाले होते. यंदाच्या लोकसभेच्या निवडणुकीत संजय मामा शिंदे यांनी जर रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचा प्रचार केला तरी देखील चाळीस टक्के मतदान हे विरोधात असणार आहे. रश्मी बागल यांनी भाजपामध्ये प्रवेश केल्यामुळे थोडे फार मताधिक्य हे रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना मिळण्याची शक्यता आहे. माढा विधानसभा मतदारसंघाची आकडेवारी आता आपण पाहणार आहोत. माढा विधानसभा मतदारसंघात दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये संजय मामा शिंदे यांना एक लाख पाच हजार सदुसष्ट एवढी मताचे मताधिक मतदान झाले होते, तर रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना अठ्ठ्याण्णव हजार पाचशे एकोणतीस मतदान मतदान झालं होतं. ज्या ठिकाणी पाच वेळा बबनदादा शिंदे हे आमदार आहेत, त्यांनी आपल्या भावाला केवळ सहा हजार पाचशे पाच एवढ्या मताचे मताधिक्य दिले होते.
येणाऱ्या लोकसभा निवडणुकीसाठी माढा मतदारसंघातून मोहिते पाटील गटाला जवळपास पंचेचाळीस ते पन्नास टक्के मतदान होण्याची शक्यता आहे. मोहिते पाटील गट हा माढ्यात सक्रिय आहे. आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांनी विधान परिषदेचा मोठ्या प्रमाणावर निधी हा माढा आणि करमाळा विधानसभा मतदारसंघात वापरला आहे. बबनदादा शिंदे यांचे बंधू संजय मामा शिंदे यांना केवळ सहा हजार पाचशे पाच मताचे मताधिक्य देऊ शकतात, तर रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना किती मताचे मताधिक्य मिळणार हा देखील प्रश्न या ठिकाणी उपस्थित होत आहे. त्यानंतर याच पद्धतीनं आपण सांगोला मतदारसंघातील आकडेवारी पाहूया. या मतदार या मतदारसंघात रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना अठ्ठ्याहत्तर हजार सातशे शेहेचाळीस मतं मिळाली होती, तर संजय मामा शिंदे यांना ब्याऐंशी हजार एकशे वीस एवढी मतं मिळाली होती. सांगोला मतदारसंघातून संजय मामा शिंदे यांना तीन हजार तीनशे चौऱ्याहत्तर मताचे मताधिक्य होते. येणाऱ्या लोकसभा निवडणुकीसाठी सांगोला मतदारसंघातून मोहिते पाटील यांना चाळीस ते पन्नास टक्के मतदान होण्याची शक्यता आहे. या ठिकाणी आमदार बब शहाजीबापू पाटील हे खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या पाठीमागे आहेत. यानंतर माळशिरस मतदारसंघाची आकडेवारी आपण पाहूया. रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना एक लाख त्रेचाळीस हजार पंचवीस एवढी मते मिळाली होती, तर संजय मामा शिंदे यांना केवळ बेचाळीस हजार तीनशे पंच्याण्णव एवढी मते मिळाली होती. मोहिते पाटील यांनी रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या पारड्यात एक लाख सहाशे तीस मताचे मताधिक्य दिले होते. येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये माळशिरस मतदारसंघातून मिळणार मिळणारे मताधिक्य हे न तुटणारे असणार आहे आणि ते विजयी मताधिक्य असणार आहे. याच मताच्या जोरावर मोहिते पाटील यांचा निवडून येण्याचा हा कॉन्फिडन्स दिसून येत आहे. फलटण विधानसभा मतदारसंघातून रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना चौऱ्याण्णव हजार चौऱ्याण्णव हजार आठशे एकोणऐंशी मते मिळाली होती, तर संजय मामा शिंदे यांना त्र्याण्णव हजार सहाशे ते सहाशे सहासष्ट एवढी मते मिळाली होती. रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचे होम ग्राउंड असणाऱ्या फलटणमध्ये त्यांना केवळ अत्यल्प बाराशे तेरा मताचे मताधिक्य मिळाले होते. स्वतःच्या मतदारसंघातून त्यांना अत्यल्प मत मताधिक्य मिळाले होते. यंदाही लोकसभेसाठी रामराजे निंबाळकर हे मोहिते पाटील यांच्या पारड्यात मोठे मताधिक्य टाकण्याची शक्यता आहे. त्यानंतर आपण माण खटाव या मतदारसंघातील आकडेवारी जाणून घेऊया. या मतदारसंघातून रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना शहाण्णव हजार चारशे शहात्तर एवढी मते मिळाली होती, तर संजय मामा शिंदे यांना त्र्याहत्तर हजार दोनशे एकसष्ट एवढे मतदान झाले होते. या मतदारसंघातून रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना तेवीस हजार दोनशे पंधरा मताचे मताधिक्य मिळाले होते. यंदाच्या निवडणुकीत देखील रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना मान खटावमधून चांगले मताधिक्य मिळण्याची शक्यता आहे.
एकंदरीतच आपण माढा मतदारसंघातील आकडेवारी पाहिली तर करमाळा, माढा आणि सांगोला या मता मतदारसंघात मोहिते पाटील यांचा स्वतंत्र आणि सक्रिय गट आहे. त्यांना चांगले मतदान या तिन्ही मतदारसंघातून होऊ शकतं. तसेच फलटण या मतदारसंघातून देखील त्यांना रामराजे नाईक निंबाळकर यांच्या माध्यमातून चांगलं मतदान मिळू शकतं. त्यामुळे संघटनात्मक ताकद आणि कार्यकर्त्याचे जाळे, जुने नातेसंबंध असल्यामुळे मोहिते पाटील यांचा कॉन्फिडन्स हा प्रचंड प्रमाणात वाढलेला दिसतोय. यदा कदाचित भाजपाने जरी त्यांना धैर्यशील मोहिते पाटील यांना उमेदवारी दिली नाही तरी देखील या मतदारसंघात त्यांना संधी दिसते. रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचे मदार हे आमदार आणि नेते मंडळी यांच्या जीवावरच आहे. त्यामुळं रणजितसिंह नाईक निंबाळकर हे बॅकफुटला गेल्याचे पाहायला मिळत आहे.
आता शेतीला द्यायचा असेल वेग तर आणा समृद्धी ट्रॅक्टर्स इथून सोनालिका ट्रॅक्टर. वीस एच पी ते एकशे वीस एच पी पर्यंत सर्व मॉडेल. सोनालिका टायगर पंचावन्नचे बुकिंग सुरू. आजच बुकिंग करा. सोनालिका हेवी ड्युटी धमाका ऑफर. ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री. सोनालिका ट्रॅक्टर्स अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स, मंगळवेढा, सांगोला आणि मोहोळ, हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे, कॉलेज रोड, पंढरपूर.